लॉग इन करा Mumbai Tak.in वर.
आज सचिन वाझे यांनी NIA कोर्टामध्ये एक पत्र दिलंय आणि त्या पत्रामध्ये असा उल्लेख केला आहे की मी सचिन वाझे यांना बोलवलं होतं आणि जून ऑगस्टमध्ये 2020ला सचिन वाझे यांना SBUT प्रकरणामध्ये SBUTच्या ट्रस्टींना बोलवून त्यांची इन्क्वायरी चालू आहे आणि त्या SBUTच्या ट्रस्टींकडनं 50 कोटी रुपये जमा करण्याचे मी त्यांना सांगितलं. त्यांनी दुसरा आरोप केलेला आहे की जानेवारी 2021ला मी मुंबई महानगरपालिकेच्या कॉन्ट्रॅक्टर्सना बोलवून त्यांच्याकडनं 50 कॉन्ट्रॅक्टरकडनं प्रत्येकी 2 कोटी रुपये जमा करावे अशा प्रकारच्या सूचना त्यांना मी दिल्या. ह्या दोन्ही गोष्टी धादांत खोट्या आहेत, ह्या मी नाकारतोय. मी शिवसेना प्रमुख balasaheb thackeray यांचा शिवसैनिक आहे आणि माझ्यावरती अशा प्रकारचे खंडणीचे कुठलेही संस्कार नाहीत. म्हणून बाळासाहेबांची शपथ घेऊन आणि माझ्या दोन मुली आहेत ज्या माझ्यासाठी अतिशय जीवस्य कंठस्थ आहे, ह्या दोन मुलींची आणि शिवसेना प्रमुख balasaheb thackeray ज्यांना मी माझं दैवत मानतो त्यांची शपथ घेऊन महाराष्ट्राच्या जनतेला हे सांगू इच्छितो की हे सर्व खोटं आहे, हे मला नाहक बदनाम करण्यासाठी केलेले आरोप आहेत. गेले 2-3 दिवस भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी आरडाओरडा करत होते की याच्यामध्ये अजून आम्ही एक तिसरा बळी घेऊ. याचा अर्थ त्यांना 2-3 दिवसापासून हे प्रकरण शिजवलेलं आहे, काही दिवसापासून त्यांना या गोष्टीची कल्पना आहे किंवा हे प्रकरण त्या लोकांनी तयार केलं आहे सरकारला बदनाम करण्यासाठी. सचिन वाझे आज पत्र देणार होता याची कल्पना कदाचित त्यांना अगोदरपासून असेल आणि म्हणून ते अगोदरपासून या बाबतीतला गाजावाजा करत होते आणि सांगत होते की तिसरी विकेट आम्ही काढणार आहोत. याचा अर्थ सरकारी केंद्रीय यंत्रणेच्या हाताशी घेऊन सचिन वाझेंकडनं जे आज ह्या पत्रामध्ये आरोप केले आहेत त्यात एक आरोप पुन्हा एकदा anil deshmukhांवरती केलेला आहे, एक आरोप माझ्यावर केलेला आहे आणि तिसरा आरोप ajit pawar जे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत त्यांचा जवळचा माणूस म्हणून घोडावत जो आहे त्याच्याबद्दलची माहिती याच्यात दिली आहे की त्याने गुटखा प्रकरणामध्ये मदत करावी अशा प्रकारच्या गोष्टी दिलेल्या आहेत.
ह्या जे दोन आरोप माझ्यावर केलेले आहेत याचा माझा कुठलाही संबंध नाही. अशा प्रकारची कुठली चौकशी त्या SBOTची चालू आहे हे देखील मला माहीत नाही. आणि महानगरपालिकेच्या कुठल्याही कॉन्ट्रॅक्टरशी आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, कोणी सांगू शकतं की महाराष्ट्र नगरपालिकेच्या कुठल्याही कॉन्ट्रॅक्टरशी माझी ओळखही नाही. आणि त्यामुळे मी आज कुठल्याही चौकशीला सामोरा जायला तयार आहे. मी कुठल्याही चौकशीला, मला चौकशीला बोलवावं, माझी चौकशी करावी आणि चौकशी सत्य बाहेर येईल. मग ती आत्ता CBI, कालच CBIची ऑर्डर झालेली आहे आणि आज त्या पार्श्वभूमीवरती हे पत्र आलेलं आहे. सचिन वाझेचे जे आरोप आहेत की मी त्याला जानेवारी आणि जूनमध्ये सांगितलं होतं, मग गेल्या इतक्या दिवसामध्ये त्याने कधीही या बाबतीत तक्रार केली नाही. param bir singh यांनी जे पत्र अनिल देशमुखांच्या बाबतीत लिहिलं त्यात देखील ह्याचा कुठेही उल्लेख नाही. सचिन वाझेला अनिल देशमुखांनी पैसे गोळा करायला सांगितलं असा आरोप परमबीर सिंगांनी केला होता. ते जे पत्र दिलं ज्याच्या आधारावरती CBI आलंय त्याच्यात देखील कुठे उल्लेख नाही. परंतु मुख्यमंत्र्यांना बदनाम करण्यासाठी मुख्यमंत्र्यांच्या जवळच्या माणसांना बदनाम करणं गरजेचं आहे, हा एक स्ट्रॅटेजीचा भाग आहे. आणि अशा प्रकारची बदनामी करून ह्या सरकारला बदनाम करण्याचं जे धोरण भारतीय जनता पक्षाने आयोजित केलेलं आहे त्याचा हा एक भाग आहे. आणि म्हणून कुठल्याही चौकशीला, मग ती चौकशी NIA करेल, बेसिकली NIAची चौकशी ही स्फोटकाच्या प्रकरणातली आहे, त्याचा अजूनही तपास लागलेला नाही की ती स्फोटकं कशासाठी ठेवलेली आहेत. परंतु हे प्रकरण वेगवेगळ्या दिशेला नेण्याचं काम हे आत्ता चालू आहे. आणि म्हणून CBI, NIA, raw, माझी नार्कोटिक्स जरी केली, नार्को टेस्ट जरी केली तरी त्या टेस्टला देखील मी तयार आहे. त्याच्यामुळे कुठल्याही चौकशीला सामोरं जायची माझी तयारी आहे. आणि त्याच्यामुळे माझ्या बदनामीसाठी, माझी बदनामी करून सरकारची बदनामी करायची हा जो डाव आहे त्याच्यासाठी मी कुठल्याही चौकशीला तयार आहे. हे सांगण्यासाठी मी तुम्हाला आज इथे बोलवलं आहे. आणि ज्या जनतेने आम्हाला निवडून दिलेलं आहे त्यांना वस्तुस्थिती कळावी, ज्या शिवसैनिकांचा माझ्यावरती विश्वास आहे त्या शिवसैनिकांना कळावं की मी बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे, अशी चुकीची कामं कुठली करणार नाही आणि ह्यापुढे केलेली नाही आणि याच्या पुढे देखील करणार नाही, हे सांगण्यासाठी मी तुम्हाला आज इथे बोलवलं आहे.
परब साहेब, साहेब.
आताच तुम्ही उल्लेख केला कुठल्याही चौकशीला सामोरं जायला तुम्ही तयार आहात. केंद्राचा दबाव आहे, ज्या यंत्रणा आहेत त्या केंद्रीय यंत्रणा आहेत. उद्या सीबीआयची चौकशीची मागणी झाली, सीबीआय चौकशी लागली तर तुमची भूमिका काय असणार आहे?
मला चौकशीला बोलवलं तर मी जाईन ना समोर,
राजीनामा देऊन चौकशी.
मी बिलकुल राजीनामा देणार नाही. त्याचं कारण असं आहे मी कुठलंही पाप केलेलं नाही आणि त्याच्यामुळे मला चौकशीला बोलवा. मी जर दोषी असेल तर मला फासावर लटकवतील माझे पक्षप्रमुख, परंतु मी कुठल्याही चौकशीला सामोरं जायला घाबरत नाही. मी कुठल्याही चौकशीला सामोरं जाईन. प्रश्न हा आहे की त्या लोकांनी अशा प्रकारचे लेटर बॉम्ब टाकायचे आणि आम्ही धडाधड राजीनामा द्यायचे,
नक्की.
हा त्यांचा उद्देश आहे आणि म्हणून मी जर कुठलं पाप केलेलं नसेल तर मला कुठल्याही चौकशीला सामोरं जायला घाबरण्याचं काही कारण नाही.
परब साहेब, ही बदनामी जी झाली आहे,
परब साहेब, तुमचा मुख्यमंत्र्यांशी या प्रकरणात काही संवाद झाला आहे का? हे पत्र थेट तुमच्यावर अलिगेशन्स आहेत, तुमचं मुख्यमंत्र्यांना.
मला आत्ता कळलं पत्र, म्हणून मी ताबडतोब आपल्याला पहिलं बोलवलं, आपल्याशी बोलून नंतर मी मुख्यमंत्र्यांकडे जाईल.
सर, दुपारी क्राईम ब्रांच मधल्या दोन अधिकाऱ्यांची चौकशी झाली, त्या संदर्भातलं स्टेटमेंट त्यांचे बाहेर आले.
साहेब, ही बदनामी झाली आहे,
याच्यामध्ये param bir singh यांनी जे पत्र लिहिलंय याच्या संदर्भात प्रश्नचिन्ह निर्माण झालं होतं आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा अशा पद्धतीनं हे लेटर बाहेर येत आहे.
मी पुन्हा एकदा सांगतो की वाझेचं हे पत्र हे काही खरं आहे असं मला वाटत नाही. कदाचित उद्या हे देखील खोटं ठरेल, परंतु उद्देशच हा आहे की अशा प्रकारची पत्रकं बाहेर काढायची, मीडियाच्या माध्यमातून लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण करायचा, गोंधळ निर्माण करायचा आणि सरकारची प्रतिमा बदनाम करायची, सरकारचे मंत्री कसे खराब आहेत अशा प्रकारचं चित्र निर्माण करायचं, हा याच्या मागचा उद्देश आहे. या पत्रातला कंटेंट आता वाझे तर आतमध्ये आहे, काय माहिती कशा पद्धतीने हे पत्र त्यांच्याकडनं आलंय, कुठल्या टर्म्सवरती आलेलं आहे. त्यामुळे म्हणून माझं म्हणणं असं आहे की या काय ज्याची कशाची चौकशी व्हायची ती चौकशी होऊन जाऊ देत. मला ज्या चौकशीला बोलवतील मी चौकशीला जाईन आणि त्याच्यात काय ते सत्य बाहेर येईल.
पण हे पत्र आता बाहेर आलेलं आहे.
या
पत्र बाहेर आल्यामुळे तुमची जी बदनामी झाली आहे, तर या प्रकरणात तुम्ही अब्रू नुकसानी संदर्भात काही
कायदेशीर काही कारवाई
मी
पाऊल उचलणार आहे?
करणार?
पूर्णपणे कायदेशीर लढणार, मी लढणारा कार्यकर्ता आहे, मी पूर्णपणे लढाईच्या तयारीत आहे. त्याचं कारण असं आहे की असं घाबरवून किंवा अशा प्रकारच्या धमक्या देऊन किंवा अशा प्रकारचे आमच्यावरती आरोप करून मी बिथरणारा कार्यकर्ता नाही.
लॉग इन करा Mumbai Tak.in वर.